नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चौदा मार्च दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहूयात. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर बारा मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते? तर योग्य उत्तर आहे मॉरिशस या. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या देशामध्ये उष्णकटिबंधीय चक्रीवादळ अल्फ्रेडने मोठ्या प्रमाणावर विनाश केला आहे? तर ऑस्ट्रेलिया. यानंतर नऊ ते अकरा मार्च दरम्यान ग्रीडकॉन दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर दिल्लीमध्ये. यानंतर ब्रँड फायनान्स इन्शुरन्स अहवालानुसार एल I सीला जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँडच्या यादीमध्ये कोणते स्थान म्हणजेच कितवे स्थान देण्यात आले? तर तृतीय स्थान देण्यात आले आहे. यानंतर भारतातील पहिली रोड ट्रेन कोणी सुरू केली? तर व्होल्वोने सुरू केली आहे. कोणी? तर व्होल्वो. ठीक आहे. यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र सरकार रस्ते विकासासाठी कोणाची मदत घेणार आहे? तर आशियाई डेव्हलपमेंट बँकेची मदत घेणार आहे. यानंतर फ्रीडम शील्ड नावाचा लष्करी सराव दक्षिण कोरिया आणि कोणत्या देशामध्ये सुरू झाला? तर अमेरिका. यानंतर दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जागतिक स्तरावर दहा सर्वात मोठ्या शस्त्रास्त्र आयातदारांमध्ये कोणत्या देशाचा समावेश नव्हता? तर चीन या. यानंतर भारताने अलीकडेच टी सेव्हन्टी टू युद्ध रणगाड्यांच्या इंजिनसाठी कोणासोबत करार केला? तर रशियासोबत करार केलेला आहे. यानंतर कोणते राज्य स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करेल? तर आसाम हे राज्य. यानंतर मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे, तर महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मध्ये महिला व बाल विकास विभागासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे? तर एकतीस हजार नऊशे सात कोटींची. यानंतर मित्रांनो कालचा शेवटचा प्रश्न होता, तर खालीलपैकी कोणत्या दिवशी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचा छप्पन्नावा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? तर दहा मार्च रोजी. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडी पाहूयात. आणि आजचा पहिला प्रश्न आहे, तर महत्त्वाचा प्रश्न आहे आजचा पहिला, लक्ष द्या प्रश्नाकडे. तर जगातील सर्व देशांच्या राजधान्यांमध्ये सर्वात प्रदूषित राजधानी कोणती ठरली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दिल्ली ही राजधानी. कोणती? तर दिल्ली. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस पर्यंत सलग सहा वर्ष दिल्ली जगातील सर्वात प्रदूषित राजधानी म्हणून ओळखली गेली आहे. तर अहवाल असे दर्शवितात की इतर राष्ट्रीय राजधानींच्या तुलनेत खराब हवेच्या गुणवत्तेच्या बाबतीत ते सातत्याने अव्वल स्थानावर आहे. तर हा चालू असलेला मुद्दा या प्रदेशातील वायू प्रदूषणाशी संबंधित महत्त्वपूर्ण पर्यावरणीय आणि आरोग्यविषयक चिंतावर प्रकाश टाकत असतो. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण भारतातील सर्वात श्रीमंत महिला बनल्या आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रोशनी नादर बनले आहेत. कोण आहेत त्या? तर रोशनी नादर. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रोशनी नादर मल्होत्रा दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत महिला बनल्या आहेत. तर त्या एच सी एल टेक्नॉलॉजीचे संस्थापक शिव नादर यांची एकुलती एक मुलगी आहेत आणि त्यांनी कुटुंबांच्या व्यावसायिक हितसंबंधांमध्ये महत्त्वाची भूमिका देखील बजावली आहे. यानंतर रोशनी नादर मल्होत्रा या त्यांच्या परोपकारी प्रयत्नांसाठी आणि विविध उपक्रमांमध्ये विशेष शिक्षण आणि आरोग्य सेवेमध्ये नेतृत्व करण्यासाठी देखील ओळखल्या जातात. तर त्यांच्या संपत्तीतील वाढ तंत्रज्ञान क्षेत्रातील त्यांच्या सहभाग आणि एच सी एलच्या वाढीचे प्रतिबिंब आहे. ठीक आहे मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न, तर भारतीय हवाई दलाच्या म्हणजेच इन्स्टिट्यूट ऑफ एरोस्पेस मेडिसिनला भेट देणारे राजनाथ सिंह भारताचे कितवे संरक्षण मंत्री बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रथम. कितवे? तर प्रथम. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर श्री राजनाथ सिंह हे बेंगळुरू येथे भारतीय हवाई दलाच्या इन्स्टिट्यूट ऑफ एरोस्पेस मेडिसिनला भेट देणारे पहिले संरक्षण मंत्री ठरले आहेत. तर संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंह यांनी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कर्नाटकातील बेंगळुरू येथील भारतीय हवाई दलाच्या म्हणजेच I A एफच्या इन्स्टिट्यूट ऑफ एरोस्पेस मेडिसिनला भेट दिलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, वायू प्रदूषण क्रमवारी दोन हजार चोवीस मध्ये भारताला कोणते स्थान देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पाचवे स्थान. कितवे स्थान? तर पाचवे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर I Q एअरच्या अलीकडील अहवालानुसार भारत हा जगातील सर्वात प्रदूषित देशांपैकी एक असल्याचे उघड झाले आहे. तर जगभरातील टॉप वीस प्रदूषित शहरांपैकी तेरा शहरे भारतामध्ये आहेत. तर हवेच्या गुणवत्तेत किंचित सुधारणा झाली असली तरी एकूण परिस्थिती गंभीर आहे. यानंतर मित्रांनो, वर्तमान हवा गुणवत्ता डेटा आपण या ठिकाणी पाहूयात. तर जागतिक वायू गुणवत्ता अहवाल दोन हजार चोवीस नुसार भारत पाचव्या क्रमांकाचा सर्वाधिक प्रदूषित देश आहे. तर दोन हजार तेवीस मधील तिसऱ्या स्थानांपेक्षा थोडी सुधारणा झाली. यानंतर पुढील प्रश्न, तर पी एल I प्रोत्साहन मिळविणारा पहिला टू व्हीलर ई व्ही उत्पादक कोण बनला आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एथर बनला आहे. कोण? तर एथर. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर देशातील इलेक्ट्रिक वाहन उत्पादक कंपन्यांपैकी एक ओला इलेक्ट्रिकला ऑटोमोटिव्ह आणि ऑटो घटकांसाठी प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह म्हणजेच पी एल I योजनेअंतर्गत प्रोत्साहन मिळाले आहे. तर यासह कंपनी या योजनेअंतर्गत लाभ घेणारी पहिली इलेक्ट्रिक दुचाकी उत्पादक बनली आहे. यानंतर पुढील प्रश्न, United Nations Commissions of the Status of वुमनची एकोणसत्तरावी आवृत्ती अलीकडेच कोठे आयोजित केली जात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option A New York U S A मध्ये. कोठे? तर न्यूयॉर्क यू एस ए मध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात महिलांच्या स्थितीवरील आयोगाच्या एकोणसत्तराव्या सत्रात भारताच्या शिष्टमंडळाचे नेतृत्व करतील. तर दहा मार्च पासून सुरू होणारे सत्र लैंगिक समानता आणि महिला सक्षमीकरणासाठी जागतिक प्रगतीवर लक्ष केंद्रित करेल. यानंतर पुढील प्रश्न, नाविन्यपूर्ण मासिक पाळी स्वच्छता ब्रँड नागरिकाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सायना नेहवाल यांची. कोणाची? तर सायना नेहवाल यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बॅडमिंटनपटू आणि माजी जागतिक नंबर एक सायना नेहवालने नाविन्यपूर्ण मासिक पाळी स्वच्छता ब्रँड नारिका सोबत भागीदारी करून व्यवसायाच्या जगात प्रवेश केला आहे. यानंतर पुढील प्रश्न, पूर्व भारतातील पहिला अणुप्रकल्प नुकताच कोठे सुरू होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नवादा बिहार येथे. कोठे? तर नवादा बिहार येथे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बिहारच्या नवादा जिल्ह्यात पूर्व भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प स्थापन करण्याच्या योजनेला वेग आला आहे. तर सरकारने प्रकल्पासाठी अर्थसंकल्प मंजूर केला तर जलस्रोतांच्या उपलब्धतेचा आढावा सुरू झाला आहे. यानंतर बिहारविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, राजधानी आहे पटना, सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर राष्ट्रकुल क्रीडा महासंघाचे नुकतेच नाव काय बदलले गेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कॉमनवेल्थ स्पोर्ट असे करण्यात आलेले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कॉमनवेल्थ स्पोर्ट्स म्हणजेच कॉमनवेल्थ गेम्स फेडरेशनने C G F more in common brand मोहिमेचा भाग म्हणून त्याचे नाव बदलून कॉमनवेल्थ गेम्स असे केले आहे. तर हे Africa, America, Asia, Caribbean, Europe आणि ओशनिया या सहा प्रदेशांचे प्रतिनिधित्व करते. तर खेळाच्या सामर्थ्याने विविध संस्कृतींना एकत्र देखील करत असते. यानंतर पुढील प्रश्न आहे दहावा, तर खालीलपैकी कोणी जागतिक कनिष्ठ बुद्धिबळ चॅम्पियन्स दोन हजार पंचवीस चे विजेतेपद पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्रणव व्यंकटेश यांनी. कोणी? तर प्रणव व्यंकटेश यांनी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी बेंगळुरू कर्नाटक येथील भारतीय बुद्धिबळ ग्रँडमास्टर प्रणव व्यंकटेश यांनी सव्वीस फेब्रुवारी ते सत्तावीस मार्च या कालावधीमध्ये पेट्रोव्हॅक मॉन्टेनेग्रो येथे आयोजित International Chess Federation World Junior Under twenty वीस वर्षाखालील चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावले आहे. तर महिला इंटरनॅशनल मास्टर अन्ना शुशमान ने अझरबैजानच्या आयान अल्लाव्हेर्दियेवाचा नऊ अकरा गुणांसह पराभव करून मुलींचे विजेतेपद जिंकले आहे. यानंतर पुढील प्रश्न, मॉरिशसच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने सन्मानित होणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नरेंद्र मोदीजी. कोण? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Grand Commander of the Order of the Star आणि Key of the Indian Ocean मॉरिशसच्या सर्वोच्च नागरी सन्मान मिळविणारे पहिले भारतीय ठरले आहे. तर मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांनी पोर्ट लुईस येथे भारतीय प्रवासींच्या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान मोदींना सन्मानाची घोषणा केली आहे. तर श्री मोदींना मिळालेला हा एकविसावा सन्मान आहे, हेही लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल ना त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, कोणते राज्य स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करेल? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल ना तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.